नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण नवरात्रीमध्ये सप्तमी किंवा अष्टमीला केली जाणारी कडाकण्यांची रेसिपी करणार आहोत. हा कडाकण्यांचा नैवेद्य देवाला व घटाला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण साखरेची कडाकणी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जवळपास पाऊण वाटी पिठी साखर या भांड्यामध्ये काढून घेत आहे. ज्या वाटीने आपण रवा व मैदा घेणार आहोत त्याच वाटीने इथे पिठी साखर वापरायची आहे. त्याच वाटीने यामध्ये पाऊण वाटी पाणी घालून घेऊया. या पाण्यामध्ये ही पिठी साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. अशा प्रकारे पिठी साखर पाण्यामध्ये सतत मिक्स केल्यानंतर अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली जाते. आता कडाकण्यांसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी बारीक रवा मिक्सरमधून थोडासा बारीक वाटून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये कडाकणी एकदम खुसखुशीत तयार होण्यासाठी तेलाचं मोहन घालून घेऊया. तर इथे मी 2 वाट्या मैद्यासाठी पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन या पिठावरती ओतून घेऊया. हे तेल थोडंसं गरम असल्यामुळे पहिल्यांदा थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर हाताने हे तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. या कडाकण्यांमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्येही तेल वापरायचं नाही, नाहीतर कडाकणी तेलकट होऊ शकतात. इथे या पिठाचा एक गोळा तयार होत आहे, म्हणजे आपण यामध्ये जे मोहन वापरलेलं आहे ते एकदम परफेक्ट घातलेलं आहे. आता पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे आपण मगाशी जे साखरेचं पाणी तयार करून घेतलेलं होतं ते पाणी थोडं थोडं करून यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आपल्याला एकसाथ खूप सारं पाणी न ओतता अंदाज घेत घेतच पाणी घालायचं आहे व छान दाबून दाबून इथे एक थोडी यामध्ये आपण रवा वापरलेला असल्यामुळे थोडीशी सैलसरच अशी कणिक मळायची आहे. तर इतपत सैल इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर इथे थोडंसं पाणी उरलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून कमीत कमी अर्ध्या तासासाठी तरी हे पीठ भिजू देऊयात. आता अर्ध्या तासानंतर पीठ कसं भिजलं आहे ते चेक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता मगाशी आपण थोडंसं सैलसर असं हे पीठ मळून घेतलेलं होतं, परंतु आता ते बरंचसं घट्टसर असं झालेलं आहे व असंच पीठ आपल्याला यासाठी हवं आहे. कडाकणी एकदम खुसखुशीत तयार होण्यासाठी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये अशा प्रकारे एक छोटे छोटे गोळे तोडून यामध्ये घालून घेऊया व मिक्सर चालू बंद करून 4 ते 5 वेळा फिरवून घेऊया. इथे तुम्ही हे मिश्रण छान मऊसूत असं बनवण्यासाठी पाटावर वंट्याचाही उपयोग करू शकता. अशा प्रकारे हे पीठ थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे कडाकणी एकदम हलकी फुलकी व खुसखुशीत होतात. परत एकदा हे पीठ छान असं मऊसूत बनवून घ्यायचं आहे. पीठ छान मऊसूत बनवल्यानंतर याचे लिंबाच्या आकाराचे गोळे तोडून घेऊया. सर्व गोळे तोडल्यानंतर हे सर्व गोळे झाकून ठेवायचे आहेत व यातील एक गोळा घेऊन थोडासा मैद्यामध्ये बुडवून एकदम पातळ असे कडाकणं लाटायचं आहे. इथे आपल्याला कडाकणं लाटत असताना कमीत कमी मैद्याचा वापर करायचा आहे. कडाकणं जितकं पातळ तयार करता तितकं ते छान होतं, ते अजिबातही फुगत नाही. अगदी कागदासारखं पातळ असं आपल्याला कडाकणं लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी एकदम पातळ असं कडाकणं लाटून घेतलेलं आहे. कडाकण्याला एकदम गोलाकार यावा यासाठी दुसऱ्या पद्धतीचेही कडाकणं आपण करणार आहोत. त्यासाठी परत एकदा त्याच पद्धतीने एकदम पातळ असं इथे मी कडाकणं लाटून घेत आहे. एकदम पातळ असं कडाकणं लाटून घेतल्यानंतर एका गोल झाकणाने हे कडाकणं कट करून घेऊया. नंतर त्याच्या कडा काढून परत एकदा हे कडाकणं चांगलं 2 ते 3 वेळा सडकून घेऊया, म्हणजे परत एकदा चांगलं लाटून घेऊया. 7 ते 8 कडाकणी करून घेतल्यानंतर कडाकणी तळून घेऊया. त्यासाठी इथे एका तव्यामध्ये तेल हलकंसं कोमट करून घेतलेलं आहे. यामध्ये एक कडाकणं सोडून घेऊया. एक एक कडाकणं तेलामध्ये सोडूनच सर्व कडाकणी तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे थोडंसं कडाकणं झाऱ्याने दाबून त्यानंतर उलटून घ्यायचं आहे. इथे आपण ही कडाकणी एकदम पातळ अशी बनवलेली असल्यामुळे त्यांना तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. तसेच आपल्याला ही कडाकणी एकदम मंद आचेवरतीच तळायची आहेत. 3-4 वेळा कडाकणं उलटपालट केल्यानंतर याला दोन्ही बाजूने हलकासा रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. इथे आपण मैद्याची कडाकणी केलेली आहेत, परंतु ज्यांना कोणाला मैदा खाणे आवडत नसेल तर त्यांच्यासाठी गव्हाचे पीठ, बेसन पीठ व गूळ वापरून कडाकणी केलेली आहे. तोही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पाहायलाही तुम्ही विसरू नका. तीही कडाकणी खूप छान लागतात. तर अशा प्रकारे इथे आपण राहिलेली सर्व कडाकणी करून व तळून घेऊया. तर इथे आपली अवघ्या 2 वाटी मैद्यापासून व अर्धी वाटी रव्यापासून भरपूर सारी कडाकणी तयार झालेली आहेत व सर्वच्या सर्व कडाकणी एकदम मस्त झालेली आहेत. ही कडाकणी अगदी करायला सोपी असतात, तसेच ती कमी तेलकट तयार होतात व खायलाही अगदी चविष्ट लागतात. यातील एक कडाकणी मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशी आपली ही सर्व कडाकणी बनलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली कडाकणी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा. तसेच जाता जाता आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.